सिटी न्यूज लाईव्ह, शोध सत्याचा, वेध बातमीचा.
सिटी न्यूज लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. मी श्याम खिल्लारे, परभणी जिल्हा प्रतिनिधी. माझ्यासोबत आहेत सेवानिवृत्त कर्मचारी श्री कांबळे साहेब. तुमच्या जिल्हा परिषद माध्यमातून तुमच्या काय प्रमुख मागण्या आहेत?
नाही, आत्तापर्यंत एक अपेक्षा होती की या परभणी जिल्ह्याला एक कर्तव्यदक्ष अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी हा मिळावा आणि या परभणी जिल्हा परिषदला नव्यानेच रुजू झालेल्या माथुर मॅडम अतिशय कर्तव्यदक्ष, शिस्तप्रिय या अधिकारी लाभलेले आहेत. हे परभणीकराचं मी भाग्य समजतो. आणि आमच्या ज्या काही अडीअडचणी आहेत, आमचे जिल्हाध्यक्ष श्री चांडगे साहेब, झावरे साहेब, वैद्य सर आणि हे आम्ही त्यांना भेटलो होता आणि एकंदर त्यांनी आमच्या जे काही अडीअडचणी ह्या सोडवण्यात त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे. आणि एक चांडगे साहेबाची प्रमुख मागणी आहे की आम्ही सेवानिवृत्त कर्मचारी इथं आल्यानंतर आम्ही जास्त वेळ उभा राहू शकत नाही, म्हणून आम्हाला एक कुठंतरी रूम मिळावी अशी त्यांनी एक मागणी केलेली आहे आणि लवकरच ही मागणी आमची मान्य होईल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद Kamble sir. City news लाईव्हसाठी मी श्याम खिल्लारे, जिल्हा प्रतिनिधी, bureau report, Parbhani. City news लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे श्याम खिल्लारे. तुम्ही बघू शकता, वयोवृद्ध शिक्षक, जिल्हा परिषद कर्मचारी हे जिल्हा परिषद या माध्यमातून इथं आलेले आहेत. त्या अनुषंगाने इथल्या जे प्रशासन आहे त्यांना इथं कुठल्या प्रकाराची जागा उपलब्ध नाही. त्या अनुषंगाने सिटी न्यूज लाईव्हतर्फे आज आम्ही त्यांची मुलाखत घेत आहेत. माझ्यासोबत आहेत माझे आदरणीय व आदरणीय शिक्षक लाडसाहेब यांची आज मुलाखत घेत आहेत. साहेब, तुमचं काय म्हणणं आहे आणि जिल्हा परिषदमध्ये तुम्हाला काय म्हणजे मागण्या आहेत तुमच्या?
सेवानिवृत्त जिल्हा परिषद कर्मचारी यांना जिल्हा परिषदमध्ये कुठेही थांबण्यासाठी जागा उपलब्ध नाही. आमची एकच विनंती आहे की सर्व विभागाचे जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांना जिल्हा परिषदमध्ये थांबण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी.
माननीय आता याच्या अगोदर मुनसाहेब होते तुमचे जिल्हा परिषद जिल्हा परिषदला तुमचे मुनसाहेब होते कार्यकारी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी.
निवेदन दिलं होतं. मुख्य कार्यकारी.
आता एक मॅडम आल्यात, त्यांच्याकडे नवीन मॅडम आल्यात, तुम्हाला न्याय ते 100% देणार आहेत. तुमचं त्याबद्दल काय म्हणणं आहे?
न्याय मिळाला तर चांगलं होईल असं आमचं म्हणणं आहे.
माझ्यासोबत आहेत अध्यक्ष, आमच्या सेवानिवृत्त संघटनेचे अध्यक्ष चांडगे सर, मुरलीधर चांडगे साहेब आहेत. सर, तुमच्या प्रमुख मागण्या काय आहेत आणि तुम्ही शासन दरबारी काय मागण्या मांडणार?
आज आम्ही जी भेट दिली जिल्हा परिषद परभणीला, ती नव्याने रुजू झालेल्या माथुर मॅडम यांचा आज आम्ही पुष्पगुच्छ देऊन जिल्हा परिषद सेवानिवृत्त कर्मचारी संघाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत केलं. आज या ठिकाणी मी कोणत्याही मागण्या घेऊन आलेलो नाही. यापूर्वी ज्या मागण्या केलेल्या आहेत त्या यथावकाश आम्ही त्या मॅडमकडे मांडणारच आहोत. तथापि या जिल्हा परिषदमध्ये जे काही ज्येष्ठ नागरिक येतात, सेवानिवृत्त कर्मचारी येतात, त्यांना बसण्याकरता कुठेही व्यवस्था, आसन व्यवस्था नाही किंवा त्यांच्यासाठी स्वतंत्र असं आणि मध्यंतरी त्यांचं ते लिफ्ट आहे ते सुद्धा बंद असते. अशा वेळेस ज्यांना गुडघेदुखीचा त्रास आहे, अन्य काही आजार आहेत, त्यांना त्या सक्षम अधिकाऱ्याकडे जाण्यास अडथळा निर्माण होतो. तेव्हा जिल्हा परिषदने आम्हाला एखादी स्वतंत्र रूम किंवा स्वतंत्र कक्ष सेवानिवृत्त कर्मचारीसाठी द्यावा, अशी या निमित्तानं आम्ही आत्ताच कार्यकारी अभियंता बांधकाम यांना भेटलो आहे. त्या ठिकाणी आपले प्रतिनिधीसुद्धा आपण उपस्थित होता. आपल्या समक्ष आम्ही प्रस्ताव ठेवलेला आहे. ही मागणी सतत 2 वर्षापासून आम्ही करतो, पण त्याला म्हणावं तसं फळ मिळालं नाही. या माध्यमातून मिळेल अशी आम्ही अपेक्षा करतो.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आहेत, त्यांना काय बोलू इच्छिता तुम्ही?
मुख्यमंत्री साहेबांना आमची एवढीच विनंती आहे की जशी तुम्ही लाडकी बहीण योजना काढली, तशीच तुम्ही लाडका सेवानिवृत्त कर्मचारी यांच्या संदर्भात काहीतरी ठोस पाऊल उचलावं आणि त्यांनासुद्धा न्याय मिळेल अशी अपेक्षा त्यांच्याकडून करतो.
सिटी न्यूज लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट श्याम खिल्लारे, परभणी जिल्हा प्रतिनिधी.